amit thackeray सुद्धा आता मतदानासाठी बाहेर निघालेले आहेत आणि त्याआधी ते उद्यान गणेश येथे दर्शन घेत आहेत. आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय शिवाजी पार्कातलं हे उद्यान गणेश मंदिर आणि मतदानाला जाण्यापूर्वी अमित ठाकरे गणपती बाप्पाचं दर्शन घेत आहेत, विजयासाठी आशीर्वाद मागतील ते कदाचित आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय. शिवाजी पार्कातील उद्यान गणेश मंदिर आहे हे आणि अनेक दिग्गज देखील इथे दर्शनासाठी येत असतात. अमित ठाकरे सुद्धा आता मतदानाला जाण्यापूर्वी गणपती बाप्पाचं मनोभावे दर्शन घेत आहेत. आपण ही ताजी आणि थेट दृश्य एनडीटीव्ही मराठीवर बघू शकतोय. आपण बघतोय यावेळी त्यांना तगडं आव्हान आहेच, अर्थात ठाकरे गटाकडनं आणि शिंदे गटाकडनं सुद्धा. त्यामुळे अमित ठाकरे यांच्या समोरची निवडणूक तशी बघायला गेलं तर काही सोपी नाहीये. ठाकरे घराण्यातली म्हणजे राज ठाकरेंकडनं, राज ठाकरेंचे सुपुत्र आणि मनसेकडनं पहिलाच ठाकरे उमेदवार मुंबईत निवडणूक लढवतोय आणि त्यांच्यासाठी ही आधी निवडणूक सोपी असेल असं वाटलं होतं. मात्र शिंदे गटानं देखील तिथे उमेदवार दिलेला आहे, ठाकरे गटाचा उमेदवार तर आहेच. त्यामुळे अमित ठाकरेंसमोर मोठं आव्हान असणार आहे दादर माहिम या विधानसभा मतदारसंघामध्ये आणि हे आव्हान पेलण्यासाठी ते आता सज्ज झालेले आहेत. आपण बघतोय एक तास तर उलटून गेलेलाच आहे, मतदान प्रक्रिया सुरू झाली आहे. ते स्वतः मतदानासाठी बाहेर पडतात आणि तत्पूर्वी त्यांनी जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. दृश्य दुसरीकडे आपण जी दृश्य बघतोय ती म्हणजे बारामतीतली ही दृश्य आहेत. युगेंद्र पवार आता मतदानासाठी निघालेले आहेत सहकुटुंब. आपण बघतोय युगेंद्र पवारांनी देखील मोठं आव्हान बारामतीत उभं केलंय अजित पवारांसमोर. पुन्हा एकदा एकीकडे आपण बघतोय दोन्ही दृश्य आत्ताच्या महाराष्ट्रातल्या राजकारणातली, राजकीय दृष्ट्या युवा नेतृत्व आणि एकीकडे ठाकरे घराण्यातला एक सदस्य उमेदवार म्हणून, दुसरीकडे पवार कुटुंबातला एक दुसरा नवीन उमेदवार, नवा सदस्य. त्यामुळे हे या दोघांचंही भवितव्य आज पणाला लागलेलं आहे आणि दोन्ही दृश्य एकाच वेळेला आपण एनडीटीव्ही मराठीवर बघू शकतो. एकीकडे अमित ठाकरे यांनी शिवाजी पार्कात उद्यान गणेश येथे गणपती बाप्पाचं दर्शन घेतलंय आणि ते आता मतदानासाठी सज्ज झालेले आहेत, पुढे जात आहेत. दुसरीकडे आपण बघतोय युगेंद्र पवार आता बारामतीत मतदानासाठी पोहोचतात. सकाळीच अजित पवारांनी मतदान केलेलं आहे सपत्नीक आणि आता युगेंद्र पवार मतदानासाठी त्या ठिकाणी पोहोचले आहेत. ज्या ठिकाणी युगेंद्र पवार मतदान करणार आहेत त्या ठिकाणचा देखील आपण आढावा अगदी सकाळी सहा वाजताच घेतलेला होता. याच मतदान केंद्राबाहेरून आमच्या प्रतिनिधींनी सगळी व्यवस्था दाखवलेली होती आणि आता त्याच मतदान केंद्रावर आता युगेंद्र पवार पोहोचलेले आहेत. आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय ताजी दृश्य एनडीटीव्ही मराठीच्या स्क्रीनवर आपण बघतोय. मतदार राजा आज ठरवणार आहे की सत्तेच्या चाव्या नेमक्या कोणाकडे द्यायच्या आहेत. खरं तर महाराष्ट्रातली अत्यंत महत्वाची लढत आणि फक्त महाराष्ट्राचंच नव्हे तर संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय ते सध्या बारामतीकडे, कारण अजित पवारांविरोधात एक मोठं आव्हान उभं केलेलं आहे युगेंद्र पवारांनी. खरं तर ही दोन राष्ट्रवादींमधली जरी लढत असली, पवार कुटुंबियांमधली ही लढत आहे असं थेट स्पष्टपणे म्हणावं लागेल, कारण एकीकडे आहे अजित पवार, दुसरीकडे युगेंद्र पवार, काका आणि पुतण्यामधली ही लढत याच लढतीवरनं ठरणार आहे राष्ट्रवादीचं आणि पर्यायानं दोघांचंही राजकीय भवितव्य, एका अर्थी दोघांचंही राजकीय भवितव्य पणाला लागले म्हणावं लागेल. कारण अजित पवार आत्ता सध्या महायुतीत सामील जरी असले तरी या निव-, विधानसभा निवडणुकीत कशा पद्धतीनं निकाल लागतो, जनता त्यांच्या बाजूनं कसा कौल देते, यावर त्यांच्या अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीचं भवितव्य पणाला लागणारच आहे. तर दुसरीकडे शरद पवारांची राष्ट्रवादी शरद पवार याही वर्षी तितक्याच उमेदीनं या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेला सामोरं जात आहेत आणि विशेषतः बारामतीत त्यांनी युगेंद्र पवारांचा चेहरा देऊन एक मोठं आव्हान अजित पवारांसमोर उभं केलेलं आहे. त्यामुळे युगेंद्र पवार ह्या निवडणुकीत आपला कसा करिश्मा दाखवतात बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आणि आपण बघतोय सकाळच्याच सत्रात बारामतीत देखील मोठ्या उत्साहात मतदानाला सुरुवात झालेली आहे. सकाळीच आपण बघितलं अगदी सुरुवातीच्याच काळात म्हणजे सात वाजताच बरोबर अजित पवारांनी सपत्नीक तिथे जाऊन मतदान केलेलं आहे आणि आता बरोबर एका तासाने युगेंद्र पवार तिथे पोहोचलेले आहेत. बारामतीतली काटे की टक्कर जिकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. ह्या निकालानं, बारामतीतल्या निकालानं तीन प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. एकतर बारामती कोणाची, दुसरी म्हणजे राष्ट्रवादी नेमकी कोणाची आणि लोकांच्या मते खरी राष्ट्रवादी कोण किंवा राष्ट्रवादीचा पुढचा वारस कोण, ह्या सगळ्याची उत्तरं ह्या एका निवडणुकीत ह्या एका मतदारसंघावरनं ठरणार आहे आणि तोच मतदारसंघ आपण थेट दृश्यांमध्ये बघू शकतोय. दुसरीकडे आपण बघितलं सुप्रिया सुळे देखील आता मतदानासाठी आता पोहोचतात. दोन्ही दृश्य आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय. एनडीटीव्ही मराठीवर एकीकडे युगेंद्र पवारांनी नुकतंच मतदान केलेलं आहे, दुसरीकडे सुप्रिया सुळे देखील आता मतदानासाठी पोहोचलेले आहेत. सुप्रिया सुळेंना लोकसभेला मोठा विजय मिळाला आणि त्यानंतर आता विधानसभा निवडणुकीत सुद्धा त्या तितक्याच हिरिरीनं उतरलेल्या आहेत. त्यांच्यासमोर देखील युगेंद्र पवारांना निवडून आणण्याचं मोठं आव्हान आहे. दरम्यान अजित पवार मुख्यमंत्री व्हावेत अशी बारामतीतल्या महिलांनी इच्छा व्यक्त केली आहे. तिथल्या महिला मतदारांशी देखील बातचीत केली आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांनी, बघूया.